आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक नवीन योजना लॉन्च केलेली आहे, माझा लाडका भाऊ योजना. आता महाराष्ट्र सरकार बेरोजगार युवकांना वर्षाला एक लाख वीस हजार रुपये टायपेंडमधून देणार आहे. त्या संदर्भातली न्यू अपडेट्स माहिती आता आपण पाहूया. पहा, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेअंतर्गत बारावी पास झालेल्या तरुणांना दरमहा सहा हजार रुपये, डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना दरमहा आठ हजार रुपये, पदवीधर विद्यार्थ्यांना दरमहा दहा हजार रुपये टायपेंड देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. आणि लाडका भाऊ योजनेचा मुख्य उद्देश जे राज्यातील युवक आणि विद्यार्थ्यांना मोफत कौशल्य प्रशिक्षण देणे हा आहे. त्यामुळे या योजनेची माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहण्यासाठी तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर क्लिक करा. ओके, बघा, महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेला मिळालेल्या मोठ्या प्रतिसादानंतर आता लाडका भाऊ ही योजना सुरू केली आहे. या योजनेद्वारे जे बेरोजगार युवक आहे, तरुण आहे, या सर्वांना दरमहा आता दहा हजार रुपयांच्या आर्थिक मदतीचा लाभ दिला जाणार आहे. आणि आता लाडका भाऊ योजना नेमकी काय आहे, यासाठी कोण कोणती पात्रता असावी लागते, यासाठी कोणकोणती कागदपत्र द्यावी लागतात, याची सर्व माहिती आता आपण समोर पाहूया. पहा, बेरोजगारीचे प्रमाण कमी करण्यासाठी ही योजना महाराष्ट्र सरकारने चालू केलेली आहे. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेअंतर्गत बारावी पास झालेल्या तरुणांना दरमहा सहा हजार रुपये, डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये आणि पदवीधर विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये टायपिंग देण्याची घोषणा आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी आज केलेली आहे. लाडका भाऊ योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील युवक विद्यार्थ्यांना मोफत कौशल्य प्रशिक्षण देणे आणि त्या प्रशिक्षणामधून त्यांना एक रोजगाराची संधी उपलब्ध करण्यासाठी ही योजना चालू केलेली आहे. तर या प्रशिक्षणादरम्यान विद्यार्थ्यांना पुढील अभ्यासासाठी आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे आणि तसेच त्यांना स्वयंरोजगारही प्राप्त होईल आणि राज्यातील बेरोजगारीचे प्रमाणही कमी होईल. या संदर्भामध्ये ही योजना चालू केलेली आहे. मूळचा महाराष्ट्र राज्यातील व्यक्ती असणं गरजेचं आहे या योजनेचा लाभ घेण्यासाठी. तर त्यासाठी कोणकोणते म्हणजे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागते ते आपण पाहूया. पहा, लाडका भाऊ योजनेचा लाभ राज्यातील बेरोजगार तरुणांना मिळणार आहे. तो तरुण मूळचा महाराष्ट्र राज्यातील व्यक्ती असणं गरजेचं आहे. लाडका भाऊ योजनेचा लाभ राज्यातील बेरोजगार तरुण विद्यार्थ्यांना मिळणार आहे आणि लाडका भाऊ योजनेला लाभ मिळवण्यासाठी अर्जदाराचे वय हे अठरा ते पस्तीस वर्षाच्या दरम्यान असणे गरजेचे आहे. तसेच अर्जदार हा व्यक्ती हा मूळचा महाराष्ट्र राज्यातील असणे आवश्यक आहे. इतर राज्यातील विद्यार्थ्यांना याचा फायदा मिळणार नाही, लक्षात घ्या. बघा, यासाठी लाडका भाऊ योजनेसाठी कोणकोणती कागदपत्र आवश्यक आहे.
तर यासाठी आधार कार्ड, तुमचं आधार कार्ड असणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर निवास प्रमाणपत्र म्हणजे तुम्हाला अधिवास प्रमाणपत्रसुद्धा आवश्यक आहे. पत्त्याचा पुराव्यासाठी आधार कार्ड, वोटिंग कार्ड हे तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. वयाचं प्रमाणपत्र म्हणजे तुमचं जन्माचा दाखला किंवा तुमची जे टी सी वगैरे असेल ते आवश्यक आहे. किंवा चालान परवाना तुमच्याजवळ, चालक परवाना किंवा जे लायसन वगैरे असते ते आवश्यक आहे. शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र आवश्यक आहे. मोबाईल नंबर तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. पासपोर्ट साईज आकाराचे छायाचित्र म्हणजे तुमचा जो पासपोर्टचा फोटो आहे तो असणे आवश्यक आहे. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे तुमचं बँक खात्याचं पासबुक असणं आवश्यक आहे आणि ईमेल I D आवश्यक आहे. म्हणजे इत्यादी प्रकारचे जे तुमचे कागदपत्र आहे, जे डॉक्युमेंट्स आहे ते आवश्यक आहे या योजनेचा फायदा घेण्यासाठी. बघा, ही योजना कोणत्या धर्तीवर चालू केली तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या भावांसाठी ही योजना सुरू केली आहे. म्हणजे ही लाडकी बहीण योजना चालू करत असताना अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी लाडकी बहीण ही योजना जाहीर करण्यात आली होती. त्या अंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा पंधराशे रुपये दिले दिले जाणार आहे. या योजनेअंतर्गत बहिणींसाठी योजना आहे, मग लाडक्या भावांसाठी का नाही, तर असा प्रश्न विरोधकांनी केल्यामुळे या सरकारने, या म्हणजे मुख्यमंत्र्यांनी आपल्या महाराष्ट्राच्या एकनाथ शिंदे साहेबांनी लाडक्या भावांसाठी म्हणजे लाडका भाऊ ही योजना त्यानंतर घोषणा आज एक एकादशीच्या दिवशी, आज म्हणजे विठ्ठल रखुमाईचा आज विठ्ठलाची आज म्हणजे मोठी एकादशी आहे, त्या एकादशी निमित्त आज लॉन्च केलेली आहे योजना. आता सर्व महाराष्ट्रातील जे काही तरुण बेरोजगार युवक आहेत त्यांच्यासाठी आता राज्य सरकारने लाडक्या भावांसाठी ही योजना चालू केलेली आहे. तर या योजनेसंदर्भात अपडेट्स म्हणजे आज जाहीर केलेली आहे, अजून जी आर जे आहे तो निघालेला नाही. ज्यावेळी जी आर वगैरे निघेल, सर्व माहिती इन्फॉर्मेशन मिळेल ते आपल्या सर्वप्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहता येणार आहे. तर आता ही योजनेची लाभ जो आहे तो तुम्ही सर्व घेऊ शकता. ज्यांना कोणाला माहीत नाही, तुमच्या ओळखीचे वगैरे असेल तर त्यांना तुम्ही या योजनेसंदर्भात माहिती द्या.